जत तालुक्याची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा मातेच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व श्रद्धाळू यात्रेकरूंचे मनःपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक मेसर्स गुरुकृपा प्रोसेसिंग युनिट जत, बेदाना प्रोसेसिंग प्रक्रिया, प्रोप्रायटर माननीय श्री शशिकांत काळगे व समस्त शशिकांत काळगे मित्रपरिवार, जत, तालुका जत. महाविकास आघाडीचे सरकार असताना एसटीचा संप चिघळविण्यात मोठा हातभार असणाऱ्या जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली आटपाडीत जोरदार भाषण केलंय. मला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही म्हणून अजिबात तोंड बारीक करू नका. संघर्षाचे दिवस आता संपलेत. आपलं सरकार आलंय आणि आपला लेक मुख्यमंत्री झालाय. आता ज्यांना संघर्ष करायचा आहे त्यांना संघर्ष करू द्या, परंतु विरोधक देखील संघर्ष करण्याच्या स्थितीत राहिलेले नाहीत, अशी टीका भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीतील आटपाडी इथं केलंय. आज सांगलीत त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मला जत विधानसभेचं तिकीट देऊ नये म्हणून अनेकांनी जंग जंग पछाडले होते, परंतु जतकरांना माझा शब्द आहे. ज्या भावनेनं तुम्ही मला आमदार केलं, माझा सन्मान केलाय, मी आता माझ्या आयुष्यामध्ये जतच्या मातीचा सन्मान वाढेल असंच काम करणार, असं गोपीचंद पडळकर यांनी यावेळी सांगितलंय. आटपाडी ही माझी जन्मभूमी आहे, आता आटपाडी बरोबर जतही माझी कर्मभूमी आहे, असंही पडळकर यावेळी म्हणाले. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज. जत तालुक्याची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा मातेच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व श्रद्धाळू यात्रेकरूंचे मनःपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री राजू लकाप शेट्टी, कट्टर समर्थक माननीय आमदार गोपीचंद पडळकर आणि श्री राजू लकाप शेट्टी मित्र परिवार, सिंदूर, तालुका जत.